कादंबरीतील शब्द अनावधानाने लिहिला असल्यास तो मागे घेण्याची माझी तयारी आहे, विश्वास पाटील. मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांनी लिहिलेल्या कादंबरीत छत्रपती संभाजीराजांचा अवमान करणारा शब्द वापरल्याचा आरोप करत साताऱ्यात शिवतीर्थावर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आलं. संबंधित शब्द तात्काळ मागे घ्यावा अशी मागणी आंदोलकांनी केली. तसेच गनिमी काव्याने आंदोलन छेडले जाईल असा इशारा संभाजी ब्रिगेडने दिला. या पार्श्वभूमीवर माध्यमांनी प्रतिक्रिया विचारली असता विश्वास पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की संभाजी ब्रिगेडचे आंदोलक माझ्यापेक्षा वयाने लहान आहेत. त्यांनी संबंधित कादंबरी सन 2006मध्ये प्रकाशित झालेली असून सोलापूर येथील साहित्य संमेलनात तिच्या 3500 प्रती विकल्या गेल्या आहेत. 2-3 पिढ्यांनी ही कादंबरी वाचलेली आहे. संभाजी ब्रिगेडच्या तरुण मित्रांना काही शंका असतील तर आम्ही समोरासमोर बसून चर्चेद्वारे त्यातून मार्ग काढण्यास तयार आहोत. छत्रपती संभाजी महाराजांविषयी लिहिताना अनावधानाने एखादा शब्द चुकून गेला असेल तर तो शब्द मागे घेण्याची माझी तयारी आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. विश्वास पाटील यांच्या भूमिकेमुळे सुरू असलेल्या वादावर तोडगा निघण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते आहे. विश्वास पाटील मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, ज्येष्ठ साहित्यिक.
शुभारंभ नेटका झालेला आहे, ध्वजारोहण झालेलं आहे. साहित्य संमेलनाच्या विविध कट्ट्यांचं, मग कवी कट्टा असेल, चित्रकट्टा असेल, प्रसिद्धी कट्टा असेल, यांची उद्घाटनं झालेली आहेत आणि तालुक्या तालुक्यातून मशाली आलेले आहेत साहित्य संमेलनाचं स्वागत करण्यासाठी. आणि एकूणच सातारकरांचा उत्साह मोठा दिसतो आहे. आणि त्याहीपेक्षा माझ्या दृष्टीनं महाराष्ट्र, बेळगाव, त्याच्यानंतर नागपूर, हैदराबाद इत्यादी ठिकाणाहून माय मराठीवर प्रेम करणारे अनेक रसिक इकडे दाखल होत आहेत आणि त्यांचा उत्साह पाहून आमचाही उत्साह वाढतो आहे. आणि नक्कीच येत्या 4 दिवसामध्ये माय मराठी, तिचं अस्तित्व, भवितव्य याच्यावर योग्य ते मंथन होईल आणि साताऱ्याहून लोक परतताना काहीतरी वेगळा विचार आणि वेगळ्या सुगंधाची फुलं घेऊन जातील अशी मला अपेक्षा आहे.
सर, जो बाबांना प्रश्न विचारला तोच तुम्हाला प्रश्न विचारतो. संभाजी ब्रिगेडने तुम्ही जे पुस्तक लिहिली, कादंबरी लिहिली, त्याच्या विरोधात आंदोलन केलं, त्यानंतर तुमची चर्चा झाली, त्यांनी असं सांगितलं की विश्वास पाटील माफी मागतील आणि ते पुस्तक या ठिकाणी विक्रीस उपलब्ध नसणार आहे. काय सांगाल या संदर्भात?
ते तुम्ही तुमचे शब्द नका टाकू, तसं ते मला काही बोललेले नाही आहे.
अच्छा, जे त्यांनी सांगितलं.
जे शब्द तुम्ही वापरले, जे शब्द तुम्ही वापरता ते तसे काही बोललेले नाही आहे.
अच्छा
हे लक्षात घ्या की जे आंदोलक आहेत ते माझ्यापेक्षा वयाने लहान आहेत आणि माझं पुस्तक हे 2006 साली कादंबरी आलेली आहे.
अच्छा. हं.
सोलापूरच्या साहित्य संमेलनात एका 3500 प्रती खपलेल्या आहेत, 2-3 पिढ्यांनी ती वाचलेले आहेत. तरीसुद्धा आमच्या तरुण मित्रांना या संभाजी ब्रिगेडच्या काही शंका असल्या तर ते आम्ही एकमेकासमोर बसून त्यातून ठरवायचं आणि मार्ग काढायचं ठरवलेलं आहे.
अच्छा.
शेवटी संभाजी राजा हे माझ्या काळजाचा कुठेतरी एक कळ आहे आणि त्यामुळे समजा अवधानानं माझ्याकडून एखादा शब्द चुकून इकडे तिकडे झाला असेल आणि ते माझ्या लक्षात आलं तर तो मोठ्या मनानं तात्काळ मागं घ्यायची माझी तयारी आहे.
अच्छा.
यापेक्षा मी वेगळं काय सांगू?
Bureau report, SBN Marathi, Satara.